महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स, सराफ, हडपसर, पुणे. मोशी सेक्टर नंबर 14 मधील 15 एकर जागेमध्ये पिंपरी चिंचवड येथील न्याय संकुलाच्या इमारतीच्या पहिल्या टप्प्याचं बांधकाम प्रकल्प आराखड्यानंतर 25 न्यायालय तयार होणार आहे, अशी माहिती पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट रामराजे गोरक्ष भोसले यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
नमस्कार, मी पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट बार असोसिएशनचा अध्यक्ष ॲडव्होकेट रामराजेजी भोसले पाटील. आमच्या पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट बार असोसिएशनने आजपर्यंतचे अध्यक्ष आणि कमिट्या आजपर्यंत पाठपुरावा घेत आलेले आहेत. त्यानुसार शासनाकडून मोशी येथे सेक्टर नंबर 14मध्ये साधारणपणे 15 एकरचा भूखंड अलॉट झालेला होता. त्या 15 एकर भूखंडामध्ये 4 मजली इमारतीचे बांधकाम मंजूर झालेले आहे. प्रस्तावित आराखड्यानुसार त्याच्यामध्ये 25 न्यायालय तसेच न्यायाधीशांचे निवासस्थाने, त्यामध्ये 12 कनिष्ठ न्यायाधीश बसतील, 7 वरिष्ठ न्यायाधीश बसतील आणि जिल्हा व सत्र न्यायालय 6 बसतील, अशी आसन व्यवस्थेची न्यायालयाचे बांधकामाचे डिझाईन तयार आहे. आणि त्याच्यामध्ये आता येणारी 3 मार्च तारीख भूमिपूजन सोहळ्याची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. एकंदरच या 3 मार्चच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमापर्यंत पाठपुराव्याचा विचार केला तर सुप्रीम कोर्टामधून 3 न्यायमूर्ती सदर सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. मुंबई हायकोर्टचे 4 न्यायमूर्ती सदर सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. त्यांनी ही 3/3/2024 ही तारीख निश्चित करून आम्हाला <clears throat> उपकृत केलेले आहे. त्याचप्रमाणे सदर हा जो न्यायसंकुलचा विषय आहे, या न्यायसंकुलच्या उभारणीसाठी आणि हा भूखंड मंजुरीच्या नंतरसुद्धा आपले भोसरी विधानसभेचे कार्यक्षम आमदार महेशदादा लांडगे यांनीसुद्धा त्यांच्या परीनं राजकीय पातळीवर महानगरपालिकेच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे पाठपुरावा केलेला आहे आणि सर्व वकील बांधवांना आजपर्यंतचे अध्यक्ष आणि कमिटी यांना चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे. आणि केवळ या सर्वांच्या पाठिंब्यामुळं, पाठपुराव्यामुळं आणि मी साधारणपणे 1 नोव्हेंबर 2024पासून या पदावर कार्यरत आहे.
म्हणजे 1 नोव्हेंबर 2024पासूनच्या दररोजच्या पाठपुराव्यामुळं मुंबई असेल, दिल्ली असेल, महानगरपालिका असेल किंवा जिल्हा न्यायालय असेल, या सर्व ठिकाणी कसोशीने पाठपुरावा केल्यामुळं आता आपल्याकडं 3 तारीख ही हाताशी आलेली आहे भूमिपूजनाची. त्याचा आम्हा सर्व वकील बांधवांना सार्थ अभिमान वाटतो, आनंद होतो.
मी पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट्स बार असोसिएशनचा सचिव आहे. तर आपल्याला आनंदाची बातमी सांगायची आहे की आपल्या मोशी येथे नवीन न्यायालय आपण बांधत आहोत. त्यासाठी 15 एकर जमीन भूखंड आपल्याला शासनाने मंजूर केला होता. तर त्याचं भूमिपूजन 3 मार्च 2024 रोजी होत आहे. या कार्यक्रमासाठी सर्वोच्च न्यायालयाचे 3 न्यायमूर्ती तसेच मुंबई हायकोर्ट म्हणजे उच्च न्यायालयाचे 4 न्यायमूर्ती आणि आपल्या पुणे जिल्ह्याचे पालक न्यायाधीश हे उपस्थित राहणार आहेत. तर हे जे नवीन कोर्ट होतं आहे, ही एक सुंदर अशी वास्तू आपल्या शहराला सौंदर्यात भर पाडणार आहे आणि त्यासाठी पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट बार असोसिएशनचे सर्व आजी माजी अध्यक्ष यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला आहे. त्यासाठी न्यायमूर्ती अभय ओक यांच्या सूचनेप्रमाणे सन 2016 रोजी एक बांधकाम समिती आपण स्थापन केली होती. त्यामध्ये advocate Atish Landge, Sanjay Datir Patil, Satish Gorde sir, Sushil Mancharkar, advocate Kiran Pawar sir, advocate Suhas Padwal sir यांनी वेळोवेळी न्यायालयीन व शासकीय पत्रव्यवहार केलेला आहे. आणि दिनांक 14 फेब्रुवारी रोजी आपल्या पुण्याचे जे प्रमुख न्यायाधीश आहेत महाजन साहेब यांनी येऊन पाहणी केली आणि 3 तारखेला हे भूमिपूजन होणार आहे. तर या कार्यक्रमासाठी एकंदरीत 1000 ते 1500 वकील उपस्थित राहणार आहेत.
एकंदरीत आपण हे 15 एकर जे भूमिपूजन करतो 15 एकर, यामुळं कुठल्या सुविधा वकिलांसाठी भेटणार आहेत आणि काय याच्यामध्ये बदल निर्माण होणार आहे?
येस, तर मुळात आपलं जे पिंपरी न्यायालय आहे हे एक सबस्टिट्यूट न्यायालय म्हणजे JMC न्यायालय म्हणतो आपण. 5 लाखाच्या पर्यंत दिवाणी जे दावे आहेत ते पिंपरीमध्ये चालतात, त्याच्या पुढचे हे सत्र न्यायालयात चालतात. तर आपल्याला इथून पुण्याला जावं लागतं त्यासाठी. आणि आता जे नवीन न्यायालय होणार आहे तिथं आपण सत्र न्यायालय आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे जे हेलपाटे होणार होते ते वाचणार आहेत आणि पिंपरी चिंचवडच्या नागरिकांसाठी एक सोयीस्कर असं एका ठिकाणी सर्व न्यायालय उपलब्ध होणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.